निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी आपल्या Passionate Needhi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मंडळी, गुढीपाडवा आता उद्यावर आलेला आहे आणि या गुढीपाडव्यानिमित्त ना आपल्याला काही तोडगे करायचे आहेत. तर हा तोडगा म्हणजे ना खरंच अंधश्रद्धा नाही आहे, तर मी सुद्धा याचा अनुभव घेऊन बघितलेला आहे आणि खरं तर या सगळ्या गोष्टींवर माझाही विश्वास नव्हता, पण काही गोष्टी अशा असतात ना की आपल्याला थोडा तरी विश्वास त्याच्यावर ठेवावा लागतो. तर त्याच्यामुळे ना लास्ट इयर ना मला अगदी त्याच दिवशी तो तोडगा मिळालेला, त्यामुळे मला तो व्हिडिओ करता आला नाही. तर खरं तर यावर्षीसुद्धा मला तो तोडगा आहे तो संपलेला आहे, कारण बरेच जण हा तोडगा करतात, तर त्याच्यामुळे ना ते स्टॉकमध्ये मिळत नाहीत. पण जर असं जर तोडगा आपल्याला कुठेही विकत मिळाला नाही ना, तर आपण तो घरात कसा तयार करायचा याबद्दलचा व्हिडिओ आज मी घेऊन आलेले आहे. आणि मी एक नाही तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन तोडगे सांगणार आहे जे गुढीपाडव्याच्या दिवशी करायचे आहेत. आणि ना हे तोडगे जर कोणाला जवळपास जर स्वामींचं केंद्र असेल ना तर त्या केंद्रामध्ये हे तोडगे मिळतात. पण जवळजवळ ना 7 ते 8 दिवसांपूर्वीच हे म्हणजे विकत घ्यायला सुरुवात होते आणि पटापट संपतात, कारण बऱ्याच जणांना या गोष्टींची माहिती आहे. तर ज्यांना ही माहिती नाही आहे त्या सगळ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. तर मंडळी, मगाशी सांगितल्याप्रमाणे आज आपण दोन तोडगे बघणार आहोत. तर त्यातला जो पहिला तोडगा आहे ना तो अगदी सोपा तोडगा आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला जास्त काही साहित्य लागणार नाही आहे, अगदी दोनच साहित्य लागणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला सर्वप्रथम लागणार आहे ते म्हणजे असा लाल रंगाचा कपडा लागणार आहे, तो पण कॉटनचा घ्यायचा आहे, कारण पूजेच्या दुकानामध्ये ना कधी कधी असं सिंथेटिक किंवा असा सिल्कचा सुद्धा लाल रंगाचा कपडा मिळतो. तर प्रॉपर आपला जो कॉटनचा कपडा असतो ना तो घ्यायचा आहे आणि अगदी आपल्याला एवढासाच तो चौकोन लागणार आहे. तर मिनिमम मला वाटतं अर्धा मीटरचं हे कापड मिळतं, तर त्याच्यातला अगदी छोटासा आपण हा तुकडा घ्यायचा आहे. आणि या छोट्याशा लाल कापडामध्ये आपण काय ठेवायचं आहे तर एक रंगारी हिरडा मिळतो. तर हा रंगारी हिरडा कोणत्याही पूजेच्या साहित्य जिथे मिळतं ना त्या दुकानात मिळतो, किंवा जिथे आयुर्वेदिक दुकान आहे ना तर तिकडे तर हमखासच मिळतो. तर हा रंगारी हिरडा मी घेतलेला आहे, तुम्हाला दाखवते. तर हा बघा, हा अशा पद्धतीचा असतो, तुम्हाला जवळून दाखवते हा रंगारी हिरडा. तर ना हा रंगारी हिरडा घेताना अगदी व्यवस्थित बघून घ्यायचा आहे. कधी कधी या हिरड्याला होल असतं, कधी खराब झालेला असतो. तर छान व्यवस्थित आणि मस्त असा हा रंगारी हिरडा घ्यायचा आहे. कुठेही तो कुसलेला किंवा खराब झालेला किंवा त्याला कुठेतरी भोकं आहेत, होल आहे, म्हणजे थोडासा किडा लागू शकतो, त्यांच्याकडे भरपूर दिवसांपासून तो पडलेला असतो, तर ते घेताना मात्र आपण बघून घ्यायचं आहे. तर असा हा रंगारी हिरडा. आणि दुसरी गोष्ट लागते ती म्हणजे वडाच्या झाडाची जी मुळं असतात ना, तर त्याला ना वडाची मुळी असं म्हणतात. तर ते सुद्धा ना कोणत्याही आपल्या जे आपलं आयुर्वेदिक दुकान असतं ना किंवा पूजेचं दुकान असेल ना, तर तिथे हा हमखास मिळतो. बऱ्याच वेळा ना पूजेच्या दुकानात तो मिळत नाही, खूप रेअर मिळतो. तर आपल्याजवळ जर कुठेही वडाचं जर झाड असेल ना, तर त्या वडाच्या झाडाची जी मुळं असतात ना, वडाच्या झाडाला पारंब्यासुद्धा असतात, तर पारंब्या म्हणजे मुळं नाहीत. तर जी खाली असतात ना, जी मुळं जमिनीच्या खाली असतात, ती थोडीशी जमिनीवर पण असतात. वडाची झाडाची जी मुळं असतात ना, ती भरपूर जमिनीवरच पसरलेली असतात. तर ती मुळं आहेत ना, आपल्याला जर ओरिजिनल म्हणजे अगदी तिकडे जाऊन ताजं ताजं 3 इंचाचं जर मूळ आपल्याला कापून आणता आलं ना, तर फारच उत्तम. तर ते ना आपण गुढीपाडव्याच्या दिवशीच घेऊन यायचं आहे. त्याच्यामुळे माझ्याकडे आत्ता फक्त रंगारी हिरडा आहे. जी वडाची मुळी आहे ती मी उद्या कापून घेऊन येणार आहे. आणि ही जी वडाची मुळी आणि रंगारी हिरडा तो असा आपण ना लाल कपडामध्ये बांधायचा आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये आपण रंगारी हिरडा ठेवायचा आहे, ती 3 इंचाची वडाची मुळी ठेवायची आहे. आणि आपल्याला जसं बांधता येईल ना तशी आपण जशी पोटली करतो की नाही, तर तशी एक सिंगल गाठ बांधायची आहे. आणि आपण देवाची आधी सर्वप्रथम पूजा करायची, त्याच्यानंतर आपण गुढीची पूजा करायची, म्हणजे गुढी उभारायची आहे, गुढीची पूजा करायची आहे. आणि या दोन्ही पूजा झाल्यानंतर खाली स्वस्तिक काढायचं आहे, त्या स्वस्तिकावर हळद कुंकू व्हायचं आहे, छानसं असं पाट मांडायचं आहे, पाटावर आसन मांडायचं आहे आणि त्याच्यावर ही जी पण काही लाल कापडाची पुरचुंडी आहे ना ती ठेवायची आहे. आणि त्याला या बोटाने म्हणजे करंगळीच्या बाजूचं जे मरंगळी बोट म्हणतो ना आपण, त्या बोटाने हळद कुंकू अष्टगंध अक्षता व्हायच्या आहेत, फूल व्हायचं आहे, त्याच्यानंतर दिवा ओवाळायचा आहे. आणि हा दिवा ना आपण साजूक तुपाने जर दिवा लावून जर ओवाळलं ना तर फारच उत्तम. आणि त्याच्यानंतर धूप ओवाळायचा आहे, अगरबत्ती असेल तर अगरबत्ती ओवाळायची आहे आणि छानपैकी देवाला नमस्कार करायचा आहे. त्या पुरचुंडीला म्हणजे जी पण आपण काही गाठोडी बनवलेली असेल त्या गाठोडीला आपण नमस्कार करायचा आहे आणि देवाकडे प्रार्थना करायची आहे. माझ्या घरामध्ये कोणतंही संकट आलेलं असेल, कोणाची दृष्ट लागलेली असेल किंवा पुढे काही संकट येणार असेल तर माझ्या घराची जी पण काही इडापिडा असेल ती नष्ट होऊ देत. जर घरात काही आजारपण असेल तर ते सुद्धा जाऊ देत आणि पुढे सुद्धा काही आजारपण होऊ दे नकोत आणि घरामध्ये जी पण काही नकारात्मक ऊर्जा आहे ती सुद्धा संपू देत, अशी मनापासून आपण देवाकडे प्रार्थना करायची आहे. आणि एक अर्धा तासाने ही जी आपण गाठोडी बनवलेली आहे ना ती आपलं जे मुख्य प्रवेशद्वार आहे ना, मुख्य म्हणजे जिथून आपण घरामध्ये प्रवेश करतो, तर ते जे पण काही मुख्य प्रवेशद्वार आहे तर आतून आतली जी भिंत आहे ना, तर त्या आतल्या भिंतीच्या डाव्या हाताला किंवा उजव्या हाताला, कोणत्याही हाताला आपल्याला जिथे शक्य असेल ना तिकडे ती आपण जी लाल रंगाची गाठोडी आहे ती बांधून ठेवायची आहे. त्या गाठोडीला जर शक्य असेल ना तर थोडंसं प्लास्टिक गुंडाळायचं आहे, जेणेकरून जी घरातली धूळ आहे ना ती त्या गाठोडीला लागू नये, कारण घरातली धूळ ही सुद्धा एक निगेटिव्हिटी तयार करते, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा तयार करते. त्यामुळे त्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि अशी गाठोडी ना आपण आपल्या घराच्या प्रवेशद्वाराच्या आतल्या भिंतीला, बाहेरच्या नाही, मी पुन्हा पुन्हा सांगते की जिथून आपण घरामध्ये प्रवेश करतो त्या घराच्या आतल्या भिंतीला आपण डाव्या हाताला बांधा किंवा मधोमध बांधा किंवा उजव्या हाताला बांधा, जिथे आपल्याला भिंतीवर एखादा खिळा ठोकून ते बांधता आलं तर त्याप्रमाणे बांधायचं आहे. आणि आपण जेव्हा सकाळ संध्याकाळ तिन्ही सांजा जी पूजा करतो, घरामध्ये धूप दाखवतो, अगरबत्ती दाखवतो, तर तो धूप अगरबत्ती त्या गाठोडीला सुद्धा आपल्याला रोज दाखवायची आहे. आणि ही गाठोडी बांधल्यामुळे काय होतं तर घरामध्ये जी पण काही संकटं आलेली असतील तर त्याचा नाश होतो. नवीन काही संकट येणार असेल तर ते अगदी दरवाजाजवळच थांबतं, म्हणजे आतपर्यंत येत नाही. जर आधी कोणी आजारी माणूस असेल तर तो हळूहळू बरा व्हायला लागतो, नवीन आजारपणा येत नाहीत आणि आलीच तरी ती काही काळापुरती असतात. म्हणजे अगदी आपण म्हणतो ना बऱ्याच वर्षांपासून किंवा बऱ्याच काळाचा असा आजार काही आपल्या घरात होत नाही, घरात एखादी नकारात्मक ऊर्जा तयार होत नाही किंवा आपल्याकडे जर काही चांगल्या गोष्टी होत असेल तर नजर लावणारे बरेच जण आपल्या आजूबाजूला आपल्या अवतीभोवती असतातच. तर अशा सगळ्यांची जी वाईट नजर आहे किंवा जी वाईट शक्ती आहे त्यांच्या मनातून निर्माण झालेली ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही, कारण आपण प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूलाच ही गाठोडी बांधलेली असल्यामुळे ना जी पण काही निगेटिव्हिटी आहे, जी पण काही नकारात्मक ऊर्जा आहे ना ती अगदी दाराच्या बाहेरच थांबते आणि ती आतमध्ये प्रवेश करत नाही. तर मंडळी, हा जो पण काही तोडगा आहे ना तो अगदी आपण मनापासून करायचा आहे. ही अंधश्रद्धा नाही आहे. मी पुन्हा पुन्हा सांगते, एखादी जर गोष्ट असेल ना तर ती आपण मनापासून केली ना आणि श्रद्धेने केली ना तर त्याचे जे पण काही फळ आहे, त्याचे जे पण काही इफेक्ट्स आहेत ना ते आपल्याला नक्की मिळतात. आणि विश्वास ठेवायला काय हरकत आहे, एकदा करून बघा, त्याचा अनुभव घ्या. जर अनुभव आला तर मग ते तुम्ही कंटिन्यू करा, अनुभव नाही आला तर बंद करून टाका. पण मी तुम्हाला नक्की सांगते की याचा अनुभव तुम्हाला नक्की येणार आहे. आणि ज्यांना ज्यांना याचा अनुभव येईल तर त्यांनी मला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की कोणाकोणाला चांगला अनुभव आलेला आहे. तर हा झाला आपला पहिला तोडगा. तर आपण ह्याच्यानंतर बघूयात की दुसरा तोडगा काय आहे ते. तर आता आपण बघणार आहोत दुसरा तोडगा. पहिला तोडगा तर खूप सोपा होता आणि त्याच्यामध्ये लागणाऱ्या ज्या गोष्टी होत्या त्या पण कमी होत्या, अगदी 2 ते 3च होत्या. तर खरं तर दोनच गोष्टी होत्या, रंगारी हिरडा आणि वडाची मुळी, आणि तिसरी गोष्ट म्हणजे लाल कपडा कॉटनचा.
तर आता जो दुसरा तोडगा आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला ना थोड्या जास्त गोष्टी लागणार आहेत. तर हा व्हिडिओ अगदी व्यवस्थित बघा, कुठेही स्किप करू नका. तुम्हाला अगदी व्यवस्थित आणि पद्धतशीरपणे मी सांगणार आहे की या दुसऱ्या तोडग्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला कोणकोणत्या गोष्टी लागणार आहेत. तर त्याच्यासाठी ना मी सुद्धा एक लिस्ट बनवून ठेवलेली आहे की जेणेकरून बोलता बोलता व्हिडिओमध्ये ना एखादी गोष्ट आपल्याकडून स्किप होते तर ती स्किप होऊ नये म्हणून अगदी व्यवस्थित मी काय काय लागणार आहे ते सुद्धा लिहून ठेवलेलं आहे. तर ते सुद्धा मी बघून तुम्हाला व्यवस्थित सांगणार जेणेकरून काहीही स्किप होणार नाही. तर दुसऱ्या तोडग्यामध्ये ना आपल्याला लागणार आहे ते म्हणजे पिवळ्या रंगाचं कापड. तर मगाशी जसं मी सांगितलं ना की लाल रंगाचं जे कापड आहे ते कॉटनचं लागणार आहे, त्याचप्रमाणे ना हे अशाच पद्धतीचं लाल रंगाचं कापड असतं. तर आपल्याला इथे कॉटनचं पिवळ्या रंगाचं कापड लागणार आहे. तर ना मिनिमम अर्धा मीटरचा कपडा मिळतो. तर हा ना अगदी इतका चौकोन होईल, तर इतका चौकोन आपण ह्याच्यातून कापून घ्यायचा आहे. तर मी तो उद्या कापून घेणार आहे. तर असा हा पिवळ्या रंगाचा आपल्याला कॉटनचा कपडा लागणार आहे. तर आता या कपड्यामध्ये आपल्याला काय काय गोष्टी लागणार आहे, तर पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला लागणार आहे ते म्हणजे 1.25 मूठ गहू. आणि त्याआधी महत्त्वाचं म्हणजे हे जे पिवळं कापड किंवा लाल कापड जे आपण यूज करणार आहोत ना ते नवं कोरं असावं, कुठेही आधी आपण ते यूज केलेलं नसावं, ही महत्त्वाची टीप आहे. तर या पिवळ्या कपड्यामध्ये सर्वात आपल्याला महत्त्वाचं भरायचं आहे ते म्हणजे गहू, जे आपल्या घरामध्ये असतातच किंवा नसेल तर आपल्याला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये हे मिळणार. तर हे गहू भरताना ना आपली 1.25 मूठ झाली पाहिजे, असे 1.25 मुठाने आपण हे गहू त्या पिवळ्या रंगाच्या नव्या कोऱ्या कापडामध्ये ठेवायचे आहेत. तर सव्वा मूठ म्हणजे काय, तर एक पूर्ण मूठ. पण कोणी घरातला कर्ता पुरुष असेल ना तर त्याची सव्वा मूठ, किंवा जर कर्त्या पुरुषाला वेळ नसेल तर करती जी व्यक्ती असेल, करती बाई असेल तर तिची सव्वा मूठ, म्हणजे अगदी एक मूठ आपण भरून गहू घ्यायचे आणि अगदी सव्वा मूठ म्हणजे थोडेसे मूठभर गहू घेऊन असं सव्वा मूठ आपण त्या पिवळ्या कापडामध्ये ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट ती म्हणजे एक आपण चमचा घ्यायचा आहे, छोटा घ्या मोठा घ्या, पण एक चमचा आपण मेजरसाठी घ्यायचा आहे. त्या मेजरने ना 1.25 चमचा आपण खडा मीठ त्या गव्हामध्ये टाकायचा आहे, म्हणजे त्या पिवळ्या कापडामध्ये आपण गहू टाकायचे, त्याच्यावर खडा मीठ टाकायचं आहे. खडा मीठ म्हणजे ब्लॅक सॉल्ट, तर ते 1.25 चमचा टाकायचा आहे. कारण 1.25 ही संख्या ना देवपूजेमध्ये ना अत्यंत प्रभावशाली अशी संख्या आहे. तर त्याच्यामुळे 1.25 चमचा आपण त्याच्यामध्ये काय टाकायचं आहे, खडा मीठ टाकायचं आहे, ब्लॅक सॉल्ट टाकायचं आहे. त्याच्यानंतर ना एक हळकुंड, तर हे बघा ही हळकुंड मी घेतलेली आहे. तर अशी ना लेकूरवाळी हळकुंड मिळते. तर ही हळकुंड ना कुठेही खंडित झालेली नसावी, अशी बुटकी नसावी, व्यवस्थित छान बघून घ्यायची आहे. त्याला कुठेही बुरशी लागलेली नसावी, कुठेही ती तुटलेली नसली पाहिजे. त्याच्यानंतर त्याला कुठेही होल किंवा छिद्र पडलेली नसावीत, अगदी फ्रेश. आणि जर लेकूरवाळी मिळाली ना, त्यांना सांगायचं पूजेच्या दुकानामध्ये लेकूरवाळी हळकुंड पाहिजे म्हणून, तर ते पूजेवाले देतात आणि बघून कळते अगदी बारीक लांब सडक छान आणि मस्त असते, कुठेही त्याला छिद्र नसतात.
की लेख
आणि अशी हळकुंड आपण इथे पूजेसाठी या पुरचुंडीमध्ये ठेवण्यासाठी घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण घ्यायचा आहे तो म्हणजे हिरडा. तर रंगारी हिरडा, तर मी मगाशी दाखवल्याप्रमाणे आता मी दोन घेतलेले आहेत, कारण दोन्ही तोडग्यासाठी आपण हा रंगारी हिरडा वापरणार आहोत. तर असा हा रंगारी हिरडा आहे, मी अगोदरच्या पहिल्या तोडग्यामध्ये तुम्हाला दाखवलेला आहेच. तर असा हा रंगारी हिरडा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर घ्यायचं आहे ते म्हणजे नागकेशर.
तर मगाशी
आपण जे 1.25 चमच्याने खडा मीठ टाकलं ना, तोच चमचा वापरून इथे आपण ना 1.25 चमचा नागकेशर टाकायचा आहे. तर नागकेशर बघा हे अशा पद्धतीचं असतं. हे नागकेशर आपल्याला कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात किंवा पूजेच्या दुकानामध्ये सहज उपलब्ध होतं. नाहीतर आयुर्वेदिक दुकान जर असेल ना आपल्या इथे, तर तिथे सुद्धा हे आपल्याला उपलब्ध होतं. तर त्याच चमच्याने हे जे पण काही 1.25 चमचा आपण हे नागकेशर त्या पुरचुंडीमध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपण टाकायचं आहे ते म्हणजे आपल्याकडे नाणं, पैसे, 4 आणे असतील, 8 आणे असतील, 1 रुपया असेल, 1 रुपया आणि 4 आणे जर आपल्याकडे असतील ना, भलं ते नाणं जुनं असू देत, 1.25 रुपया टाकला तर फारच उत्तम, नसेल तर 5 रुपये किंवा 5 रुपये आणि 4 आणे म्हणजे 5.25 रुपये, तर सव्वाच्या पटीमध्ये जर तुम्हाला टाकता आलं ना तर फारच उत्तम. तर अशा प्रकारे ना सव्वाच्या पटीमध्ये 1.25 रुपया किंवा 5.25 रुपये, 10.25 रुपये, नाहीच तर मग 1 रुपया, 5 रुपये, 10 रुपये किंवा 11 रुपये, 10 रुपये, समसंख्या इथे घ्यायची नाहीये, 11 रुपये असे आपण त्या पुरचुंडीमध्ये ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर आपण ठेवायच्या आहेत ते म्हणजे तांब्याच्या पादुका. तुम्हाला दाखवते. तर हे बघा, अशा या तांब्याच्या पादुका मिळतात. तर ना असा पत्रा असतो तांब्याचा आणि त्याच्यावर ना ही पावलं असतात ना ती एम्बॉसिंग केलेली असतात. तर अशीच साधी पावलं घ्यायची आहे, कुठेही पादुका यूज करायच्या नाहीयेत, कारण ही जी पावलं आहेत ना ती लक्ष्मीची पावलं आहेत. लक्ष्मी म्हणजे आपली अन्नपूर्णा माता. तर या अन्नपूर्णा मातेची ही पावलं म्हणून आपण त्या पुरचुंडीमध्ये पूजायची आहेत. आणि ही पुरचुंडी आपल्याला कुठे ठेवायची आहे तर आपल्या स्वयंपाकघराच्या छताच्या वरती ते आपल्याला अडकवायचं आहे. तर आता मुंबईमध्ये स्वयंपाकघरामध्ये छत तर गावाला जी घरं असतात ना त्याच्यामध्ये कसं स्वयंपाकघराला वरती छत असतं, पण मुंबईसारख्या ठिकाणी स्वयंपाकघरात छत कुठून आलं? तर मग अशा वेळी ना आपल्याला जिथे वरती कुठे जागा असेल ना, जर वरती काही कॅबिनेट्स असतील तर त्याच्यावरती किंवा बॉक्सेस असतील त्याच्यावरती, किंवा आपल्याला एखादा आपण फ्लॅप करून घेतला असेल तर त्याच्यावरती जरी ठेवलं ना तरीसुद्धा चालणार आहे. जेणेकरून आपलं जो काही महिन्याचा मासिक धर्म असतो ना त्यावेळी आपलं हातबोट त्याला लागता कामा नये, कारण आपल्याला अगदी ते एक वर्ष ठेवायचं असतं. तर आता जे पण मी काही साहित्य तुम्हाला सांगितलेलं आहे ना ते सगळं साहित्य आपण या पिवळ्या रंगाच्या नव्या कोऱ्या वस्त्रामध्ये घालून ती छानपैकी पुरचुंडी बनवायची आहे, तिची पूजा करून घ्यायची आहे. म्हणजेच काय, गुढी उभारून तिची पूजा आणि त्यानंतर देवासमोरच खाली आपण स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक पांढरं असू नये म्हणून त्याच्यावर हळद कुंकू आपण वाहायचं आहे. त्याच्यावर छानपैकी पाट ठेवायचा आहे, पाटावर आसन ठेवायचं आहे आणि त्या आसनाला ना आपण जे पण एक पाणी घ्यायचं आहे, त्याच्यानंतर थोडंसं त्या पाण्यामध्ये गंगाजल आपण मिक्स करायचं आहे, थोडंसं गोमूत्र मिक्स करायचं आहे आणि असं जे पाणी आहे ना ते त्या आसनावर आपण शिंपडायचं आहे 3 वेळा. आणि ते शिंपडल्यानंतर ही पुरचुंडी आपण त्या आसनावर ठेवायची आहे. या पुरचुंडीला करंगळीच्या बाजूच्या बोटाने म्हणजे मरंगळीने आपण ज्या बोटाने आपण नेहमी हळद कुंकू लावतो तर त्याच्याने आपण अष्टगंध लावायचा आहे, हळद कुंकू लावायचं आहे, अक्षता वाहायच्या आहेत, फूल वाहायचं आहे. त्याच्यानंतर तुपाचा दिवा आपण जो लावलेला असू तो तुपाचा दिवा आपण ओवाळायचा आहे. त्याच्यानंतर धूप दाखवायचा आहे, अगरबत्ती दाखवायची आहे आणि नमस्कार करायचा आहे. आणि जसं मी मगाशी सांगितलं तसं आपण या देवासमोर बसून त्या पुरचुंडीला नमस्कार करायचा आहे आणि देवाकडे मागणं मागायचं आहे की हे देवा, माझ्या घरामध्ये जी पण काही वितुष्ट आलेली असतील, घरामध्ये जे पण काही नकारात्मक ऊर्जा आलेली असेल तर ती संपुष्टात येऊ देत, पुढे काही नकारात्मक ऊर्जा माझ्या घरामध्ये येऊ दे नकोत. त्याचप्रमाणे आपल्या घराची समृद्धी व्हावी आणि आपल्याला कीर्ती मिळावी, आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, चांगल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात. कधीही आपण सगळ्यांसाठी आणि स्वतःसाठी या चांगल्याच इच्छा करायच्या आहेत, तर या सगळ्या चांगल्या इच्छा आपल्या पूर्ण व्हाव्यात. घरामध्ये कोणाचीही दृष्ट लागू नये, घरात काही इडापिडा असेल तर ती जावी. तर या सगळ्यासाठी आपण देवाजवळ प्रार्थना करायची आहे. ही पुरचुंडी अर्धा तास आपण देवाजवळ ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर ही पुरचुंडी आपण स्वयंपाकघरामध्ये, जिथे मी मगाशी म्हटलं की जिथे आपल्याकडे जागा असेल सेफ बॉक्सच्या वरती, कॅबिनेटच्या वरती किंवा एखादा शेल्फ असेल त्याच्यावरती ठेवायची आहे. आणि ही पुरचुंडीना आपण एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये बांधून किंवा त्याच्यावर एखादं जे प्लास्टिक कोटिंग असतं की नाही, आपण काहीतरी रॅप करतो तर ते प्लास्टिक आपण त्याला रॅप करायचं, जेणेकरून घरातली धूळ आहे ना ती त्या पुरचुंडीला लागू नये. जसं मी मगाच्या तोडग्यामध्ये पण सांगितलं की घरातली धूळ ही सुद्धा घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी म्हणजे नकारात्मक ऊर्जा तयार करत असते. तर ही जी नकारात्मक ऊर्जा तयार करणारी धूळ आहे ती आपल्या सकारात्मक ऊर्जेवर बसू नये म्हणून आपण त्याच्यावर एक प्लास्टिक गुंडाळायचं आहे आणि त्या पुरचुंडीला आपला कधीही महिन्याचा जो मासिक धर्म येतो तेव्हा हातबोट लागू नये याची दक्षता घ्यायची आहे. आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे ना, या दोन्ही तोडग्याच्या वेळी जेव्हा आपण त्या लाल पुरचुंडीची किंवा पिवळ्या पुरचुंडीची पूजा केली ना की त्यानंतर आपण सर्वप्रथम आपल्या घरातले जर सगळ्याच व्यक्ती तिथे हजर असतील तर फारच उत्तम, नसतील तर जी पण कोणी करती स्त्री असेल तर तिने ती पुरचुंडी पाटावर ठेवूनच गणपती बाप्पांच्या नावाने एक माळ जपायची आहे, कारण गणपती बाप्पा हे आपलं आराध्य दैवत आहे.
तर सर्वप्रथम
त्याच्यानंतर आली ती म्हणजे आपली कुलदेवता किंवा कुलदैवत, तर कुलदेवतेच्या नावाने एक माळ जपायची आहे. त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ या नावाने एक माळ जपायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला जपायचे आहे ते म्हणजे ओम नमो विष्णवे नमः. तर परत एकदा सांगते, ओम नमो विष्णवे नमः या नामाने आपण एक माळ जपायची आहे. अशा 4 माळी आपल्याला जपायच्या आहेत. आणि या माळी जपायच्या आधी आपण जो ओम भूर्भुवस्वः हा जो गायत्री मंत्र आहे ना तो 3 वेळा किंवा 11 वेळा म्हणायचा आहे. त्याच्यानंतर स्वामी समर्थ महाराजांचा जो गायत्री मंत्र आहे तो सुद्धा 3 वेळा किंवा 11 वेळा जपायचा आहे. आणि त्याच्यानंतर हे 4 जप करायचं आहे, जसं गणपती बाप्पांचा, त्याच्यानंतर आपली जी कुलदेवता असेल किंवा कुलदैवत असेल त्याची माळ जपायची आहे. त्याच्यानंतर आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची माळ जपायची आहे. आणि त्याच्यानंतर ओम नमो विष्णवे नमः या नामाची एक माळ जपायची आहे. आणि त्याच्यानंतरच एक अर्धा तासाने ती पुरचुंडी उचलून आपण आपल्याला ज्या जागी ठेवायची आहे व्यवस्थित त्या जागी आपण ती ठेवून द्यायची आहे. तर असा हा दुसरा तोडगा आहे मंडळी. तर तुम्ही हा तोडगा नक्की आवर्जून करा, विश्वासाने करा, श्रद्धेने करा, अंधश्रद्धा याला समजू नका. कारण एखादी गोष्ट जर आपण श्रद्धेने केली ना तर ती नक्की त्याचं आपल्याला फळ मिळतं. तर हा तोडगा केला ना तर आपल्याला धनधान्यामध्ये समृद्धी मिळते, म्हणजे घरामध्ये धनधान्य कधीही कमी पडत नाही, आपल्याला खूप कीर्ती मानसन्मान लाभतो. जर आपला बिझनेस असेल तर व्यापारामध्ये वृद्धी होते, आपल्याला मनशांती प्राप्त होते, आपल्या घरातल्या सगळ्यांना दीर्घायुष्य प्राप्त होते.
त्याचप्रमाणे
म्हणजेच काय तर घरामध्ये आजारच होत नाहीत, दीर्घकाळ जे होणारे आजार असतात ना ते सुद्धा होत नाहीत. आणि असे जे पण काही वातावरणाच्या बदलामुळे जे आजार होतात ते 1-2 दिवसामध्ये बरे होतात, जास्त आजारपणा घरात राहत नाहीत. आधीची जी पण काही संकटं आलेली असतील तर ती सुद्धा दूर होतात आणि नवीन संकटं तर आपल्या घरामध्ये येतच नाहीत.
त्याचप्रमाणे
त्याप्रमाणे ना आपल्या स्वयंपाकघरात हल्ली सगळ्याच महिला जॉब करतात, त्याच्यामुळे बाहेरून कामं करण्यासाठी घरामध्ये व्यक्ती येत असतात, आपले हेल्पिंग हँड्स येत असतात. तर कधी कधी घरातल्या काही समृद्ध गोष्टी बघून त्यांची नजर किंवा दृष्ट लागू शकते, तर ती दृष्ट लागू नये म्हणून आपण हा उपाय करायचा आहे.
कारण तिथे जी
काही निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मक ऊर्जा तयार होत असते ना, तिथेच त्याला ती बाधा आणते. त्याच्यामुळे ना ही जी पण काही पुरचुंडी आहे ना ती आपण स्वयंपाकघरातच ठेवायची आहे. तर ही जी पण काही पुरचुंडी आहे ना ती जेव्हा आपण पाटावर पूजू ना तर ती अर्ध्या तासानंतर तिथून हलवायची आहे.
तर ही जी पुरचुंडी आपण ठेवू तर ती ना जो पण कोणी घरातला कर्ता पुरुष असेल ना त्यांनी याची पूजा केली तर फारच उत्तम. जर कर्त्या पुरुषाला वेळ नसेल तर कर्त्या स्त्रीने केली तरी सुद्धा चालणार आहे. कर्त्या पुरुषाने केल्यानंतर मग कर्त्या स्त्रीने सुद्धा करायची आहे, कारण ही जी पुरचुंडी आहे ना ती खरं तर अन्नपूर्णा मातेचे स्वरूप म्हणून ही पुरचुंडी आपण स्वयंपाकघरामध्ये ठेवतो. तर अशा या पुरचुंडीची पूजा हे ना खरं वैदिक काळापासून हा तोडगा चालत आलेला आहे. अगदी शास्त्रोक्त पद्धतीने हा तोडगा केला जातो. तर याच्यामध्ये ज्या पण काही वस्तू आहेत ना त्या प्रत्येकामध्ये ना घरातली सकारात्मक ऊर्जा वाढवण्याची आणि नकारात्मक ऊर्जा कमी करण्याची ताकद आहे. बघा तुम्ही जे काळं मीठ आहे ती घरातली सकारात्मक ऊर्जा वाढवतं आणि नकारात्मक ऊर्जा ना शोषून घेतं. त्याचप्रमाणे हळकुंड आहे आणि गहू म्हटलं तर आपण तिथे अन्नपूर्णा मातेचा ना तिथे आपण मान काढलेला आहे. जशी अन्नपूर्णा माता आपण तांदळाच्या राशीवर किंवा गव्हाच्या राशीवर ठेवतो, त्याच्यामुळे इथे आपण गहू सुद्धा ठेवलेले आहेत. हिरडा आहे तो सुद्धा आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा कमी करत असतो आणि सकारात्मक ऊर्जा वाढवतो. तर आणि जी पावलं आहेत ती अन्नपूर्णा मातेचं स्वरूप आहे, तर अन्नपूर्णा माते स्वरूपाच या पुरचुंडीची आपण पूजा करायची आहे. तर मंडळी असे हे दोन्ही तोडगे जर आपल्याला करणं शक्य असेल तर दोन्ही तोडगे करायचे आहेत. जर दोन्ही तोडगे करणं शक्य नसेल तर निदान याच्यातला एक तरी तोडगा आपण करायचा आहे. आणि हा तोडगा करण्यासाठी जे पण काही साहित्य लागणार आहे ते अगदी कुठेही सहज उपलब्ध होणारं असं आहे. आणि हा जो दुसरा तोडगा आहे ना तो तोडगा ना आपल्याला जर गुढीपाडव्याच्या दिवशी शक्य नसेल कोणत्याही बुधवारी हा तोडगा आपण सुरू करू शकतो.
तर आठवड्यातल्या
मात्र जो पहिला तोडगा आहे ना ज्याच्यामध्ये लाल वस्त्रामध्ये आपण पुरचुंडी करणार आहोत तो तोडगा मात्र आपण गुढीपाडव्याच्या दिवशीच सुरू करायचा आहे. इतर कोणत्याही दिवशी हा तोडगा सुरू करता येणार नाही, कारण एखाद्या गोष्टीचा प्रभाव हा त्या दिवशीच जास्त असतो, ती गोष्ट त्या दिवशी जास्त प्रभावशाली असते. त्यामुळे पहिला तोडगा आहे तो गुढीपाडव्याच्या दिवशीच सुरू करायचा आहे आणि जो दुसरा तोडगा आहे तो गुढीपाडव्याच्या दिवशी जर सुरू केला तर फारच उत्तम, कारण तो दिवस अतिशय प्रभावशाली आहे. त्याचप्रमाणे तो 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त सुद्धा आहे. पण काही कारणास्तव काही अडचणींमुळे जर गुढीपाडव्याच्या दिवशी हा दुसरा तोडगा जर आपल्याला करणं शक्य नसेल तर आठवड्याच्या कोणत्याही बुधवारी हा तोडगा आपण करू शकतो. आता आपण हा तोडगा कसा करायचा हे बघितलं. तर हा तोडगा आपण पूर्ण एक वर्ष झालं, जसं आपण ज्या बुधवारी सुरू करू ती तारीख किंवा ती जी तिथी आहे ना ती लक्षात ठेवायची आणि त्याच्या बरोबर एक वर्षाने त्या तिथीला किंवा त्या तारखेला तो तोडगा आपण विसर्जन करायचा आहे आणि पुन्हा एकदा नवीन तोडगा सुरू करायचा आहे.
तर
आणि जर पुन्हा आपण जर बुधवारी कोणत्याही सुरू केला असेल ना, तर त्याच्यानंतर जर लगेच गुढीपाडवा येणार असेल तर मध्ये काही गॅप जाऊ दे आणि पुन्हा एकदा आपण तो गुढीपाडव्याला सुरू करायचा. म्हणजे तिथीप्रमाणे आपण ना तो लक्षात ठेवू शकतो की हा तोडगा आपण गुढीपाडव्याला सुरू केलेला आहे, तर पुढच्या गुढीपाडव्याला तो विसर्जन करायचा आहे आणि नवीन पुन्हा तीच पुरचुंडी बनवून पुन्हा तो तोडगा करायचा आहे. तर हा तोडगा फक्त एक वर्षापुरतीच मर्यादित, त्याचा जो प्रभाव आहे तो एक वर्षापुरतीच मर्यादित असतो. जसा तो पहिला तोडगा आहे ना, तो तर गुढीपाडवा टू गुढीपाडवा करायचा असतो. जसा आता या गुढीपाडव्याला आपण तो तोडगा पूजा करून ठेवला की पुढच्या गुढीपाडव्याला त्याचं विसर्जन करायचं आणि नवीन पुन्हा पुरचुंडी बनवायची आणि तो सिद्ध करायचा. तर असा हा अनुभव सिद्ध तोडगा अगदी वैदिक काळापासून प्रसिद्ध आहे आणि तो प्रत्येकाने केलेला आहे. तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा आणि त्याचा अनुभव घेऊन बघा आणि अनुभव आला तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा. तर मंडळी, ही माहिती आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.